प्रसिद्ध रील स्टार मुलाची हत्या, नंतर बापाने संपवलं जीवन. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. काय आहे संपूर्ण प्रकरण, तर चला मंडळी पाहूया या व्हिडिओमध्ये. रील स्टारनं संपवलं जीवन. प्रसिद्ध मराठी रील स्टार दुर्दैवी अंत. मुलाची हत्या करून बापाची आत्महत्या. धरणात सापडला मृतदेह आणि त्यांच्यासोबत सापडली एक रील स्टारला मारून त्याच्या वडिलांनी देखील आत्महत्या केल्याचं आपल्याला या घटनेमध्ये पाहायला मिळत आहे. अशी देखील तूर्त असा माहिती आपल्याला मिळत आहे. जळगावातील चक्रवरनार हत्याकांड, दारू पिऊन कुटुंबियांना मारहाण करणारा रील स्टारचा खून. जो कोणी रील स्टार होता Vicky Patil म्हणून, तो दारू पिऊन यायचा आणि त्याच्या परिवाराला, त्याच्या पत्नीला हाणमार करायचा आणि असं त्यांच्या पत्नीने देखील आपल्यासमोर मत मांडलेलं होतं. व नंतर काय झालं, दोन तीन दिवसापूर्वी ती गायब झाला व त्याच्या वडीलही गायब झाले आणि ती एका धरणाजवळ चप्पल आणि त्यांची मोबाईल वस्तू तिथे सापडल्याचे आढळून आलं आहे पोलिसांच्या तपासामध्ये. आणि असं त्यांची एक त्यांच्यासोबत एक चिठ्ठी देखील सापडली आहे की famous reel star Vicky Patil Jalgaon याचा त्याच्या वडिलांनी खून केला व नंतर त्यांनी देखील आत्महत्या केल्याचं प्रकार आपल्यासमोर उघड झालेला आहे. आता पोलिसांसमोर आव्हान असंच राहणार आहे की त्यांनी सर्व शोध घेऊन पूर्ण पुढील बातमी आपल्याला लवकरच कळेल. धन्यवाद.